lapndav या मालिकेच्या 3 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट जो आहे तो आपल्यासमोर आलेला आहे. तर मित्रांनो, आता बघूयात नेमकं काय होतं ते. जेव्हा इकडे सखीचं आणि कान्हाचं जे काही लग्न झालेलं असतं ते लग्न सखीला मान्य नसतं, त्यामुळे सखीने कान्हाला डिवोर्स देण्याचा निर्णय घेतलेला असतो. त्यामुळे इकडे सखी जी आहे ती वकिलांना घरी बोलावून घेते, कान्हालाही घरी बोलावून घेते आणि सखी ही या वकिलांना बोलते की मला हे लग्न जे आहे ते मान्य नाही आहे, मला डिवोर्स द्यायचा आहे. जे वकील येतात ते आता ह्या कान्हाच्या हातामध्ये डिवोर्स पेपर देतात आणि बोलतात की तुम्ही सखीशी जे काही फसवून लग्न केलेलं आहे त्यामुळे तुम्हाला हे डिवोर्स पेपर मी देत आहे, त्यावर तुम्ही या सह्या करा. असं पण जेव्हा हे वकील या कान्हाला बोलत असतात तेव्हा कान्हा ते डिवोर्स पेपर हातामध्ये घेऊन अगदी मोठमोठ्याने हसत असतो. ही तेजस्विनी मॅडम जी आहे म्हणजे सखीची आई, ती सुद्धा जवळ उभी असते, ती सुद्धा कान्हाकडे बघते आणि सखीकडे बघते. नंतर इकडे त्या डिवोर्स पेपरवरती जे काही दुर्योधन नाव असतं ते कान्हा वाचतो आणि कान्हा बोलतो की अहो माझं नाव दुर्योधन नाही आहे, माझं नाव आहे कान्हा आणि यामध्ये तर दुर्योधन नाव आहे, यामध्ये तुम्हीच माझी फसवणूक केली असं कान्हा या वकिलांना बोलत असतो. इकडे सखीला खूप कान्हाचा राग येतो. सखी बोलते की अजिबात हसू नको, तूच आमची फसवणूक केली आहे, तुला मी कोर्टामध्ये सर्व काही सिद्ध करून दाखवेल असं ही सखी जी आहे ती कान्हाला बोलते. त्यानंतर इकडे कान्हा बोलतो की बरं ठीक आहे, तुमचं म्हणणं तसं आहे तर करा सिद्ध, आपण ह्या कोर्टाची जी काही रंगीत तालीम आहे ना इथेच उभी करूयात आणि इथेच हा कोर्टामध्ये खटला सुरू करूयात असं पण इकडे हा कान्हा जो आहे तो या वकिलांना बोलतो. हे वकील जे आहे ते साईडला बसतात. आता कान्हा जो आहे तो सखीला बोलतो की बरं मग सखी मॅडम मला एक सांगा, मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, तुम्ही माझे स्वयंवर म्हणून निवड केली ना? तेव्हा सखी बोलते की हो मीच केली. त्यानंतर कान्हा बोलतो की मग कान्हा नाव जे आहे ते तुम्ही हातावरती काढलं की नाही बरं मेहंदीमध्ये? तर सखी बोलते की हो. एवढ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर मी तुमची काय फसवणूक केली सांगा बरं मग, असं पण इकडे हा कान्हा जो आहे तो सखीला अगदी छान प्रश्न विचारून तिची बोलती बंद करत असतो. इकडे वकील जे आहे ते सुद्धा गप्प बसलेले असतात, त्यांची सुद्धा बोलती बंद झालेली असते. तर मित्रांनो आता बघूयात नेमकं पुढे काय होतं ते. तर lapndav ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.